नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
महापालिका आस्थापनावरील एकशे त्र्याहत्तर वि लाभार्थ्यांना लगेच मिळणार नियुक्तीपत्र, उपायुक्त वैभव साबळे यांची माहिती. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतर्फे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत उद्या शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे, अशी माहिती मनपा उपायुक्त वैभव साबळे यांनी दिली आहे. या रोजगार मेळाव्यामध्ये सुमारे एकशे त्र्याहत्तर लाभार्थ्यांना किंवा उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याचे नियोजन केलेलं आहे. याच्यामध्ये महानगरपालिका आस्थापनावरील विविध पदं, जास्त करून तांत्रिक पदांवर महानगरपालिकेनं भर दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये शैक्षणिक पात्रतेनुसार सहा ते आठ हजार आणि दहा हजार या प्रमाणात पुढील सहा महिन्यांसाठी स्टायपेंड आपल्या प्रत्येक उमेदवाराला मिळणार आहे. या युवा कौशल्य विकास कार्यक्रमाद्वारे रोजगारांमध्ये वाढ होण्याबरोबरच युवकांच्या कौशल्यामध्ये वाढ होणार आहे, तसेच अनुभवामध्ये वाढ होणार आहे आणि त्यांना भविष्यातील नोकरीसाठी ते सक्षम होणार आहेत. तरी जास्तीत जास्त युवकांनी यामध्ये सहभाग घ्यावा आणि या योजनेचा लाभ घ्यावा. हा योज रोजगार मेळावा उद्या दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे सुरू होणार असून सर्वांनी या मेळाव्याकरिता उपस्थित राहावं असं आवाहन उपायुक्त वैभव साबळे यांनी केलं आहे.
नमस्कार, मी वैभव साबळे, उपायुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आपल्याला अ, सर्व माध्यमांच्या द्वारे विनंती करतो की उद्या तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून महानगरपालिकेतर्फे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यामध्ये आपण अ, सुमारे एकशे त्र्याहत्तर लाभार्थ्यांना किंवा उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याचे नियोजन केलेले आहे. याच्यामध्ये महानगरपालिका आस्थापनेवरील विविध पदं, जास्त करून तांत्रिक पदांवर महानगरपालिकेने भर दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये शैक्षणिक पात्रतेनुसार सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार ह्या प्रमाणामध्ये पुढील सहा महिन्यासाठी स्टायपेंड आपल्या प्रत्येक उमेदवाराला मिळणार आहे. या कार्यक्रमाद्वारे रोजगारामध्ये वाढ होण्याबरोबरच युवकांच्या कौशल्यामध्येही वाढ होणार आहे, अनुभवामध्ये वाढ होणार आहे आणि त्यांना भविष्यातील नोकरीसाठी ते सक्षम होणार आहे. तरी महानगरपालिकेतर्फे सगळ्यांना विनंती आहे की जास्तीत जास्त युवकांनी यामध्ये भाग घ्यावा, या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
कुठं असणार आहे सगळं?
सदरचं कार्यक्रम हा बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे सकाळी आठ वाजल्यापासून सुरू राहणार आहे. तरी दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे सर्वांनी या योजनेकरिता उपस्थित राहावे अशी विनंती आहे.